सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
इगतपुरी तालुक्यात शेतकऱ्यांचे साखळी उपोषण, कुंभमेळा महामार्ग प्रकल्पासाठी जमीन अधिग्रहणाविरोधात आंदोलन. घोटी त्र्यंबकेश्वर राष्ट्रीय महामार्ग जो कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर 800 कोटी रुपये खर्च करून तयार करण्यात येणार असून तालुक्यातील 70% जमीन इगतपुरी तालुक्यातील आधीच शासनाच्या योजनांसाठी अधिग्रहित करण्यात आली असून औद्योगिक वसाहत मुंबईला पाणी पुरवठा करणारे धरण देखील याच तालुक्यात असल्याने आता या महामार्गाची लांबी वाढवण्यासाठी आणखी जमीन घेण्याची शासनाने प्रस्तावित केले आहे. यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होणार असून त्यांचा व्यवसाय संकटात येणार असल्याने या परिस्थितीत शेतकऱ्यांनी आपले जीवन वाचवण्यासाठी आपल्या वतीने साखळी उपोषण सुरू करून इगतपुरी तालुक्यातील शेतकरी आपल्या हक्कांच्या रक्षणासाठी आंदोलन करत आहे. स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांनी या आंदोलनाला आपला ठाम पाठिंबा दिला असून शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सरकारकडून त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांनी या आंदोलनात सरकारविरोधात घोषणा दिल्या असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कुंभमंत्री गिरीश महाजन यांच्याकडे न्यायाची मागणी केली असून शेतकऱ्यांचा एकमुखी संदेश आहे की आम्हाला न्याय मिळवून द्या, अन्यथा आम्ही रस्त्यावर उभे राहू.
आज नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कुंभमेळ्याच्या कामांना सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल निश्चितपणाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांचे कुंभमंत्री गिरीशजी महाजन साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांचे आम्ही निश्चितपणाने कौतुकच करतो. परंतु इगतपुरी तालुका व त्र्यंबक तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना जमीनच ठेवायची नाही असं जर शासनाने ठरवलं असेल तर हे आम्ही स्वराज्य पक्ष म्हणून, छत्रपती संभाजीराजेंचे मावळे म्हणून सहन करणार नाही, हे या माध्यमातून आज आम्ही तुम्हाला सांगत आहोत. आवर्ली येथे इगतपुरी व त्र्यंबक तालुक्याच्या वतीने साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. हे सर्व पक्षीय उपोषण शेतकऱ्यांच्या वतीने उभं करण्यात आलेलं आहे. याची तीव्रता जर लक्षात घेतली तर आता देखील इथे हजारो लोक बसलेले आहेत व निश्चितपणाने या साखळी उपोषणाचा जर विचार केला गेला नाही शासनाच्या वतीने तर हे पुढे आमरण उपोषणामध्ये तब्दील होणार आहे व या शासनाला जर शेतकऱ्यांवरचा अन्याय थांबवला नाही तर यांचं देखील फिरणं इथे मुश्किल करण्यात येणार आहे. भारतवासियांसाठी इथे कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं, कुंभ स्नानचं आयोजन केलं जातं, परंतु यासाठी ऑलरेडी इगतपुरी व त्र्यंबक तालुक्याच्या 70% जमिनी या विकासाच्या नावाखाली कंपन्यांसाठी, त्याचप्रमाणे शासनाच्या विविध योजनांसाठी देण्यात आलेल्या आहेत. इथून पुढच्या जरी जमिनी तुम्ही आमच्या घेऊन टाकल्या तर आम्हाला पीक देखील आमच्या घरात येणं मुश्किल होईल. शेतकऱ्याने पिकवायचं कसं, जगायचं कसं, हा प्रश्न निर्माण होईल. म्हणून आज फक्त काठ्या हातात घेतल्या आहे, उद्या कोयते, कुऱ्हाडी, तलवारी या शेतकऱ्यांनी हातात घेऊ नये. हे जर असं शासनाला वाटत असेल तर कुठेतरी या विकासाला कशा पद्धतीने चालना द्यावी, हे शेतकऱ्याला कशा पद्धतीने काम द्यावं, रोजगार द्यावा, याचा विचार शासनाने केला पाहिजे. व या जमिनी निश्चितपणाने हात जोडून विनंती आहे, या आम्ही अधिग्रहण होऊ देणार नाही. आमच्या शेतकऱ्याला रस्त्यावरती बसायची वेळ आम्ही येऊ देणार नाही, हीच या शासनाला आमची विनंती आहे.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.